नमस्कार, आपली रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया मोड आलेली मटकीची पातळ भाजी. तर सर्वप्रथम आपण कढई गरम केलेली आहे, तर मटकी भाजून चांगली घेऊया. कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामुळे ते मटकी लवकर भाजून निघत आहे. तुम्ही बघू शकता मटकी चांगली भाजत आहे. माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मटकी आपली भाजून झालेली आहे, तर मी पहिल्यांदा तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला, धना पावडर, मीठ आणि घरचं लाल तिखट एक चमचा हे आपण साहित्य घालून घेऊया. हे मिश्रण पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपण भाजून घेतलेली मटकी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पूर्ण मिश्रण आपण मोडायला लागेल असं, मटकीला लागेल असं भाजून घ्यायचं चांगलं. आणि मटकी आपली शिजण्यासाठी पाणी त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पातळ भाजी त्याची बनवू शकता. त्याच्यामध्ये मी दोन चमचा शेंगदाण्याचे कूट घालत आहे आणि मी कोथिंबीर घालून घेत आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण ही भाजी शिजायसाठी ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कसा तर्रीदार कट आलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आपली मटकी शिजलेली आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.